माननीय विखे पाटील साहेब आहेत, आम्ही प्रयत्न करतोय. अजितदादा हे पालकमंत्री आहेत आमचे आणि त्यांनी सुरुवातीला या प्रकल्पाची सुरुवात सुद्धा ते जलसंपदा मंत्री असतानापासून झालेली आहे. तर अजितदादांनाही विनंती केलेली आहे. विखे पाटील येतो म्हणले ना, आमचे जावई आहेत राम शिंदे साहेब, माझ्या मतदारसंघातील त्यांच्या सौभाग्यवती आमच्या मतदारसंघातले आहेत. त्यामुळे जावई राज्याच्या सर्वोच्च पदावर व वरिष्ठ सभागृहाच्या सर्वोच्च पदावर मला वाटतं एवढी तरुण व्यक्ती या पदावर जाण्याची ही पहिली वेळ आहे. त्यांचंही आम्हाला सत्कार करायचा आहे, स्वागत करायचं आहे. जिल्ह्यातील सर्व आमदार या ठिकाणी उपस्थित राहतील तसं प्रयत्न आम्ही केलाय. आता पत्रिकेवर तर जिल्ह्यातले दोन मंत्री बी आहेत, परंतु आमदारांच्या पुरतच आम्ही, मंत्र्यांच्या एवढे आमचे काही कॅपॅसिटी नाही, परंतु जिल्ह्यातले आमदार, काही इतर कार्यकर्ते आणि शेजारचे सुद्धा संग्राम जगताप आमदार साहेब, मोनिकाताई यांनाही निमंत्रित आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. नाही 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 हा मुख्य कार्यक्रम आहे. मच्छिंद्रनाथाच्या तिथं आम्ही मच्छिंद्रनाथाच्या गर्भ म्हणजे जे गर्भगृह आहे त्या ग्रहाचं दहा कोटी रुपयाच्या कामाचं भूमिपूजन करतोय साहेबांच्या हस्ते. कारण या महाराष्ट्रामध्ये नाथ संप्रदाय महाराष्ट्रातच नाही संपूर्ण देशामध्ये नाथ संप्रदायाला मानणारे लोक आहेत आणि ते नाथ संप्रदायाचं जे ठिकाण आहे, आमची मच्छिंद्रनाथाची जी संजीवन समाधी आहे त्या समाधीवरती माननीय मुख्यमंत्री दर्शन घेतील. म्हणजे संपूर्ण नाथ संप्रदायामध्ये मेसेज जाईल की राज्याचे मुख्यमंत्री तिथे गेलेले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आम्हाला ते दहा कोटी रुपयाचं फक्त मंदिराचा गाभारा, ओनली गाभारा जो आहे, कारण मागच्या वेळेस गुढीपाडव्याच्या आदल्या रात्री आम्हाला दर्शनाला अडचण आली, यावेळेस अडचण येऊ नये म्हणून आम्ही ते संपूर्ण गाभाऱ्याचं काम, खूप मोठं काम आहे ते, ते काम करतोय आणि त्याचा शुभारंभ आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री यांच्या हस्ते करतोय. आणि त्याही कार्यक्रमाला विखे पाटील साहेब, सेम राम शिंदे साहेब, मोनिकाताई हे सर्वजण त्या ठिकाणी, कारण मच्छिंद्रनाथ वरती आहेत आणि कानिफनाथ खाली आहे, म्हणजे उभं राहिलं तर आष्टी तालुक्यात आणि खाली पाहिलं तर पाथर्डी तालुका दिसतो.